आणि सरळ सरळ पूर्ण गावामध्ये पूर्ण जिथे जिथे पा पाणी घुसलं तिथे तहसीलदार मॅडम ल नीताताई लबडे मॅडम इथे आल्या होत्या. मॅडमच्या उपस्थितीत संपूर्ण पाणी गेली, जे घरं पडले घरं दाखवले, ज्या घरांमध्ये आता सुद्धा पाणी आहे ते पाणीसुद्धा त्या माध्यमातून इथे मॅडमना तिथे दाखवलं. ज्यांना ज्यांना मा लागलं या हिच्यात वि वित्तहानी झाली आणि अनेकांचे ग- म्हशी ह्या वाहून गेल्या आहे. म्हणजे अशा मोठ्या स्वरूपाचं नुकसान या वरणगाव शहरामध्ये इथे झालेलं आहे. आणि या अ, याचं मी खरं मनापासून कौतुक करणार आहे. राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री यांना माहिती पडताच त्यांनी फोन केला आणि त्यांनी कलेक्टर आणि तहसीलदार यांना कळवलं की सूचना दिली ते वरणगावला जा. तसेच आपले वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजय सावकारे साहेब यांनी अ, बबलू यांच्या माध्य याच्यातनं फोनवरून सूचना केल्या तहसीलदार मॅडमला आणि कलेक्टर साहेबांना. तहसीलदार मॅडम मी तहसीलदार मॅडमचं मनापासून त्यांचं कौतुक करणार आहे की लेडीज अधिकारी रात्री बारा वाजता संपूर्ण या स्पॉटवर फिरते, लाईन गेलेली आहे आणि तिथं परिस्थिती पाहणी केली आणि महिलांना धीर दिला, लोकांना पाण्यातून काढून बाहेर चांगल्या सुरक्षित ठिकाणी नेण्याचं काम आपल्या भुसावळच्या तहसीलदार अ, नीताताई लबडे यांनी इथे बारा वाजता केलेलं आहे. म्हणजे त्या लेडीज अधिकाऱ्याचं मनापासून खरं मनापासून त्यांचं कौतुक करावं असं वाटते की लेडीज असल्यावर सुद्धा त्या लोकांचं दुःख काय ते दुःख त्यांनी त्या माध्यमातून हिच्यामध्ये अ, दाखवलं आणि लोकांना जी मदत करायची होती ती मदत त्यांनी तातडीने आता बारा वाजून दहा मिनटं इथं होत आहे हिच्यामध्ये त्यांनी इथे केली आणि आताच ते रवाना इथे आम्ही त्यांना केल्या. आता मकरंदनगर पार्ट टूमध्येही नुकसान झालं, तिथे आम्ही जातो आहे आणि इकडेही जातो आहे. त्याकरता सर्व नागरिकांना वरणगावकरांना विनंती करणार आहे की या अ, ही नैसर्गिक आपत्ती आहे, या आपत्तीमध्ये आपण सर्वांनी अ, सामोरे जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि प्रशासनाकडनं जास्तीत जास्त मदत उद्याच्या दिवशी माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि तहसीलदार यांनी इथे कळवलं आहे की उद्या दिवशी आम्ही सर्व पंचनामे करतोय आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं त्यांना चांगल्या प्रकारची मदत त्या माध्यमातून मिळावी अशा प्रकारची विनंती आत्ताच कलेक्टर साहेबांनी इथे फोन करून केली आहे. तहसीलदार मॅडमनी लगेच सूचना केल्या आहे, तलाठी तिथे गावामध्ये फिरताय. मी परत तस जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद साहेब आणि तहसीलदार नीताताई लबडे यांचा मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांनाही धन्यवाद देतो आणि संजय सावकारे साहेब यांनाही धन्यवाद देतो की ते इथे त्यांनी या सूचनानुसार अ, प्रशासन काम करते. धन्यवाद.